Parbhani Lok Sabha मतदारसंघासाठी महायुतीकडून रासपचे महादेव जानकर यांची उमेदवारी घोषित झाली असून त्यांच्या उपस्थितीत आज परभणीचे प्रथम महापौर प्रताप देशमुख यांच्या निवासस्थानी महायुतीच्या घटक पक्षांची पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेला उमेदवार महादेव जानकर यांच्यासह आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेश विटेकर, माजी आमदार हरिभाऊ लहाने, माजी आमदार मोहन फड, भाजपचे नेते आनंद भरोसे, रासपचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवटे, राजेश देशमुख, गफार मास्टर, प्रवीण देशमुख, संतोष देशमुख, सुरेश भुमरे, डी एन दाभाडे, रामेश्वर आवरगंड आदींची उपस्थिती होती. यावेळी महादेव जानकर यांनी आपण उद्या एक एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं सांगितलं. तर उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार, त्याचबरोबर पंकजा मुंडे आणि मंत्री धनंजय मुंडे यांची उपस्थिती राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. परभणी जिल्ह्याच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं मला दत्तक घेतलंय, त्यामुळं माझ्याकडे उपरा म्हणून कुणी बहकावण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याकडे लक्ष देऊ नये असं देखील जानकर म्हणाले आहेत.